नमस्कार, मी मंदार जोशी, Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आत्ता माझ्याबरोबर आहे प्रसिद्ध अभिनेता प्रसाद ओक. प्रसाद, फायनली आपण भेटतोय आणि सर्वप्रथम या मुलाखतीची सुरुवात करण्यापूर्वी आपण जो ऑगस्टचा अंक काढला तो मी अंक तुला दिला नव्हता, तो मुद्दा मी राखून ठेवला होता, तर त्याचं मुखपृष्ठ तू बघावंस म्हणून तुझं मुखपृष्ठ आवडलं ते, तर तुला मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ असे दोन्ही तू गप्पा मारतोय ते मुद्दाम धर्मवीर 2 बद्दलच.
अरे वा, ओ हो हो, वा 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 वा, अरे वा वा.
आणि मला नक्की खात्री आहे आता अगदी काही दिवसांवर त्याचं प्रदर्शन आलंय आणि ह्या सिनेमाने तुला खूप दिलंय. एक ॲक्टर म्हणून तू महाराष्ट्राला परिचित होताच, पण एक ॲक्टर म्हणून जो एक मोठा होण्याची जी प्रक्रिया असते ती आम्ही अनुभवली या तुझ्या या सगळ्या भूमिकेतून. आज तुझ्या मनात काय भावना आहेत?
छान वाटतंय, समाधान वाटतंय, पण तितकीच जबाबदारी वाढल्याचं भान पण आहे. कारण एखादी कलाकृती लोक जेव्हा उचलून धरतात तेव्हा त्याच्या पुढच्या कृतीकडे लोक जास्त अपेक्षेने बघतात. त्यामुळे जसं तू म्हणतोयस की लोकांना आवडलं तर ते त्यानुसार जबाबदारी पण वाढली. त्यामुळे पुढचे चित्रपट जास्त जबाबदारीने मला करायला लागणार आहेत, त्याचं भान आहे. असं <laughs>
ओके. आणि ज्यावेळी तुम्ही हा दुसरा भाग सुरू केला, मला नक्की खात्री आहे की पहिला भाग तर तू गाजवलाच होता, पण तू अभ्यासू नट आहेस, त्यामुळे मला नक्की खात्री आहे की तू दुसऱ्या भागांमध्ये आणखी काही तू अभ्यास केला असशील, आणखी काही स्वतःमध्ये बदल केले असशील. काय काय ही प्रक्रिया होती की?
मस्त प्रश्न आहे. बघा, ज्या पद्धतीचे दिघे साहेब दिसले त्यापेक्षा खूप करायचं असं ठरलं तेव्हा मीच स्वतः भाग 1 घरी बसून एकट्याने 10-12 वेळा पाहिला की अभिनेता म्हणून आपल्याकडून काही राहिलंय का, काही चुकलंय का, कुठे जास्त झालं, आपण कमी पडलोय का, याचा एक माझं माझं मी चिंतन केलं.
बर बर ओके.
माझं माझं मी हो सापडलं, काही गोष्टी सापडल्या,
त्यात सापडलं का तुला काही? ओके, की ज्या आणखी बेटर करतात त्यात?
100% करता आल्या असं. कारण सुरुवातीचं प्रेशर, अडचण अशी होती माझी की मी दिघे साहेबांना पाहिलंच नाही कधी.
बरोबर बरोबर.
त्या जर तुम्ही माणूस बघता तर तुम्ही त्याला ऑब्झर्व करून त्याच्या मॅनरिझम्स, त्याच्या बोलण्याची पद्धत ग्रॅप करू शकता. पण त्या माणसाला पाहिलंच नाही, ज्याचे व्हिडिओ पण खूप नाही आहेत, अशा माणसाला उभं करायचं आहे. बरं, तोही माणूस असा आहे ज्याच्यावर करोडो लोकांचं श्रद्धास्थान आहे, त्यामुळे त्यांच्या भावना पण कुठे दुखवल्या गेल्या नाही पाहिजेत.
बरोबर.
त्यामुळे प्रचंड टेन्शन होतं पहिला भाग करताना, जे आत्ताही होतंच, नाही असं नाही. पण मला अभिनेता म्हणून असं वाटलं की हे जरा मी थोडं जास्त केलंय का, किंवा हे मला वेगळ्या पद्धतीने करता आलं असतं, हे याच्यात मी थोडा कमी पडलोय का, या सगळ्या गोष्टी मी नोट डाऊन केल्या.
बर, तुला तेच आत्ता तू हा जो मुद्दा म्हणालास की तू स्वतः एक उत्तम दिग्दर्शक आहे, प्रवीण उत्तम दिग्दर्शक आहे, तर अशा वेळी तुम्ही कसा मार्ग काढायचा?
नाही, असं मार्ग काढण्याचा प्रसंग कधी आलाच नाही.
बर
जेव्हा मी ॲक्टर म्हणून काम करतो तेव्हा माझ्या दिग्दर्शक पूर्णपणे बंद असतो, पूर्णपणे, तो डोकवत पण नाही.
बर. ओके.
कारण जेव्हा मी दिग्दर्शक म्हणून काम करतो तेव्हा मला ते आवडत नाही.
माझं म्हणणं असतं की आपण 4-4 5-5 महिने वर्कशॉप केली आहेत, आता सेटवर येऊन चर्चा नाही करायची, कारण त्याच्यात माझा वेळ जातो आणि जो मराठी महत्वाचा असतो.
बरोबर. बरोबर.
आपल्याकडे काय बजेट नसतात, आपल्याला टाइम लिमिट असतो, त्या वेळेत चित्रपट संपवायचा असतो, तो सुद्धा कुठलाही कॉम्प्रोमाइज न करता. त्यामुळे सेटवरची चर्चा ही माझ्या डोक्यात तिडीक जाणारी गोष्ट आहे. मी दिग्दर्शक असतो तेव्हा हे कधीही होत नाही.
बर.
त्यामुळे मी असं ठरवलेलं असतं की मी ॲक्टर म्हणून आहे तेव्हा पण मी चर्चा नाही करणार सेटवर जाऊन डिरेक्टरशी.
ओके.
माझ्या ज्या काही शंका आहेत, मला जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते मी आधीच डिस्कस करीन आणि तिकडे जाऊन त्याला जेवढा वेळ माझा हवा आहे तेवढा वेळ मी पूर्ण देईन. तसं कधी झालंच नाही. प्रवीण सुद्धा अत्यंत हुशार लेखक दिग्दर्शक आहे, त्यामुळे तोही प्रचंड तयारीनेच आलेला असतो, आलेला होता. मला हे हे पाहिजे, मग आम्ही सीन शूट करायचो, त्याला आवडलं की तो येऊन मिठीच मारायचा लगेच, त्याला नाही आवडला की तो सांगायचा हे नको करूस, याच्याऐवजी हे कर. मग त्याला जसं पाहिजे तशा पद्धतीने मी पुन्हा करायचो आणि तो ओके व्हायचा.
दुसरा भाग म्हणजे कसा शूट झाला, म्हणजे तुझ्या एक्सपेक्टेशननुसार सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत? आणि मला एक इंटरेस्टिंग गोष्ट कुठं वाटली दुसऱ्या भागाची, महेश लिमये तुमच्या टीममध्ये आलाय आणि त्याचा कॅमेरा आणखीन बोलतो, ते एक तुमच्यासाठी ॲडिशन असेल.
बरोबर. अरे त्यामुळे फारच मजा आली. म्हणजे नो डाऊट पहिल्या भागात केदारनी सुद्धा अप्रतिमच काम केलं होतं, पण शेवटी केदारचा गुरु महेश, त्यामुळे आता मोठा माणूस परत एकदा सेटवर आला आणि महेशचा कॅमेरा तू म्हटलास त्याप्रमाणे अप्रतिम बोलतो, त्यामुळे अजून मजा आली शूट करताना.
बरोबर.
आता सिनेमा दिसतोय पण खूप वेगळा पहिल्या भागापेक्षा, अर्थात महेशमुळे, त्यामुळे एक प्रचंड मजा आली.
बर.
पण जसं मी म्हटलं जसं की प्रवीण त्या तयारीने आलाच होता, त्यालाही त्याच्या जबाबदारीचं भान आहे, त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव आहे. आणि एका माणसाचा अजून उल्लेख करायला लागेल तो म्हणजे आमच्या निर्मात्याचा मंगेश देसाईचा. त्याला माहिती होतं की हा भाग अजून खर्चिक आहे, कारण हा पहिल्या भागापेक्षा मोठा आहे.
बर.
पण तरी सुद्धा याही भागात जसा तो पहिल्या भागात अनकॉम्प्रोमाइज्ड होता तसं त्यांनी याही भागात एकही कॉम्प्रोमाइज केलं नाही.
ओके.
जे जे नटांना आणि दिग्दर्शकाला हवंय ते ते त्या त्या वेळेला पुरवण्याचं काम मंगेशनी अत्यंत चोख केलेलं आहे. त्यामुळे एक उत्तम कलाकृती पुन्हा एकदा रसिकांसमोर येणार आहे.
आणखी एक मला तुला महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. जवळपास काही महिन्यांपूर्वी धर्मवीर 2ची तुम्ही घोषणा केलीत, त्याच्या मुलाखती आल्या, तारांगणवरच्या आल्या, पण एकंदरीत आम्ही जो अभ्यास करतोय किंवा आम्ही जे अनालिसिस करतोय की खूप लोक तुम्हाला ट्रोल करतायत, म्हणजे तुम्ही किती सांगण्याचा प्रयत्न करताय की ह्याचा राजकारणाशी काही संबंध नाही, पण लोकांच्या मनात का कोणास ठाऊक ती गोष्ट बसली आहे आणि लोक मग अर्वाच्य भाषेत बोलतात सोशल मीडियावर. ह्या गोष्टी त्रास देतात का? कारण एकीकडे तुम्ही इतक्या पॅशनेटली काम करताय, तुमचा हेतू चांगला आहे, पण ते समोरच्याला का समजत नाही असा कधी प्रश्न पडतो का तुला?
हे बघ, तुला प्रामाणिकपणे सांगतो, ट्रोलर्सला मी शून्य किंमत देतो. माझ्या आयुष्यात त्यांनी काही फरक नाही पडत, कारण जे ट्रोल करणारे आहेत ते चित्रपट बघणारे नाहीत.
100% नाही. त्यांचं काम ट्रोल करणं आहे, आमचं काम उत्तम कलाकृती देणं. आमचं काम आम्ही करतोय, त्यांचं काम ते करतायत, करू दे की.
म्हणजे उलट जास्त सिनेमा पोचतोय आपला.
हा, म्हणजे any publicity is good publicity हा मूलमंत्र आहे आपल्या फील्डचा. त्यामुळे ट्रोल करून ते बॅड पब्लिसिटी करत असेल तरी ते पब्लिसिटीच करतायत आणि ते त्यांचं काम प्रामाणिकपणे करतायत, करू दे की.
ओके.
त्यांना त्यातनं आनंद मिळतोय, मिळू दे की. त्यांचा आनंद मी कशाला हिरावून घेऊ?
बर.
मी माझं काम करत राहतो, मला त्यातनं आनंद मिळतो. प्रवीण त्याचं काम करत राहतो. हा चित्रपट राजकारणाशी समाजकारणाशी निगडीत आहे, हा काही दोष. सैनिक स्वतःचं रक्त सांडून उभे केलेत, रक्त आटेस्तोर या माणसांनी दिवस रात्र काम केलेलं आहे आणि समाजकारण केलेलं आहे त्यांनी, राजकारण त्यांनी कधी केलं नाही. त्यामुळे पहिल्या ह्याच्यात जे वाक्य होतं की सगळेच राजकारणी सारखे नसतात, काही आनंद दिघे असतात. त्यामुळे आम्ही आनंद दिघ्यांचं काम करतोय, त्यामुळे ट्रोलर्सकडे लक्ष देण्याचं काही कारण नाही.
बर.
तू म्हणालास तेव्हा मला कळलं की असं ट्रोल केलंय, मला माहिती पण नव्हतं.
खूप म्हणजे तू कोणताही व्हिडिओ घे तुमचा धर्मवीर 2च्या आणि कोणाचीही मुलाखत घे आणि तुम्ही कितीही चांगलं बोला, पण निम्म्यापेक्षा जास्त लोकांच्या रिॲक्शन ह्या तुम्ही राजकीय फायद्यासाठी हे काही करताय का असं त्यांचं मत आहे.
असेल, बरं असेल ना त्यांचं मत. आपण प्रत्येकाच्या मताचा आदर ठेवला पाहिजे ना.
बरोबर.
त्यांचं मत ते आहे, आहे असेल ना. तुमचं मत तुमच्यापाशी, आमचं मत आहे की आमचा धर्म आहे चांगली कलाकृती देणं.
बरोबर.
चल, मी निर्माता दिग्दर्शकाच्या बाजूने पण नाही बोलत, एक अभिनेता म्हणून माझं असं मत आहे की जी भूमिका माझ्या वाट्याला आली आहे ती अत्यंत प्रामाणिक करायला पाहिजे, हे माझं मत आहे आणि माझ्या मताशी मी ठाम आहे.
बरोबर. अगदी.
तुमचं काय राजकीय मत आहे असू दे की, असू दे की, काय करायचं.
असू दे, त्याला काही नाही. मला आणखीन एक तुझ्याकडून जाणून घ्यायचं आहे की ही भूमिका तू जगलायस, ती मुरवली आहेस आणि मला नक्की खात्री आहे की तुला आनंद दिघेंचं काहीतरी वाईज आलेच असतील मला, तर थोडं त्याबद्दल आपल्या प्रेक्षकांना सांग.
100% आहे, 100%. अरे 100% मलाच काय, या सेटवर काम करणाऱ्या कित्येक माणसांना भास झालेत त्यांचे. आणि जेव्हा मी बऱ्याचदा बोललेलो आहे की मी माझ्याकडे जे आयपॅड होतं माझं, त्या आयपॅडवर मी साहेबांचा स्क्रीनसेवर लावलेला होता आणि मी मला सीनला बोलवलं की मी 2 मिनिटं 5 मिनिटं मी ते आयपॅड ऑन करायचो आणि त्या स्क्रीनसेवरकडे बघत बसायचो 5 मिनिटं.
बर. बर, बर.
आणि मला काहीतरी प्रत्येक वेळेला काहीतरी द्यायचंय ते. कोणाचा विश्वास बसेल नाही बसेल, माझा बसला आणि तू म्हणतोस त्यानुसार त्याचा रिझल्ट दिसला.
बरं, ओके.
त्यांचा आशीर्वाद असल्याशिवाय ही भूमिका होऊच शकत नाही. त्यामुळे ते आमच्या सोबत आसपास कुठे ना कुठेतरी होतेच होते, आहेतच. त्यांच्या आशीर्वादामुळेच पहिला भाग चालला, त्यांच्या आशीर्वादावरच दुसरा भाग पण चालणार.
बर. अगदी. आणि आणखी काही भाग येतील असं ऑलरेडी चर्चा आम्ही ऐकतोय, तुझ्या तोंडून ऐकायला आवडेल आम्हाला.
मला त्याबद्दल फार माहिती नाही, पण भाग 3च्या तयारीत प्रवीण आहे असं मलाही कुणकुण लागली. मला अजून ऑफिशियली माहित नाही, तरी मी तुला सांगतोय.
बर. <laughs> सांगितलं. बर, बर, त्यामुळे आवडेल तुला किती त्याचे भाग.
नक्कीच आवडेल. अरे काय, कारण काय आहे, प्रवीण एक वाक्य बोलतो ते फार मस्त वाक्य आहे. तो म्हणतो की दिघे साहेबांचा प्रत्येक दिवस हा एक सिनेमा होता.
बर, ओके, बर बर बर.
प्रत्येक दिवस, प्रत्येक दिवशी त्यांच्या आयुष्यात अशा घटना घडलेल्या आहेत ज्या सिनेमॅटिकच आहेत. ते प्रत्येक आयुष्यात जगलेच सिनेमॅटिक, प्रत्येक दिवस जगले सिनेमॅटिक. त्यामुळे त्यांचं काम, त्यांचे किस्से, त्यांच्या कहाण्या एवढ्या आहेत की कितीतरी भाग कमी पडतील एवढं काम आहे.
बरं, हा योगायोग म्हणता येईल का काय आपण त्याला माहिती नाही. धर्मवीर 1 नंतर काय घडलं राजकीय पटलावर हे सर्वांना माहिती आहे. धर्मवीर 2ही आता परत एकदा सगळं वातावरण तापलेलं, काही घडेल वाटतं तुला?
मी त्या दृष्टीने खरं विचार केला नाही, कारण माझा तसा राजकारणाशी काही संबंध नाही, मला त्यातलं फार ज्ञान नाही.
हा.
पण जर कोणाचं भलं होणार असेल तर होऊ दे, आपल्या शुभेच्छा आहेत.
अगदी अगदी. एक शेवटचा प्रश्न, हा चित्रपट तर तुझा रिलीज येतोय, पण तू दोन अत्यंत महत्वाच्या सिनेमांवर काम करतोय, पण त्याची डेव्हलपमेंट आम्हाला काही कळलेली नाही. निळू फुले आणि पठ्ठे बापूराव कुठं आहेत ते एवढं सांग आपल्या प्रेक्षक.
निळू फुलेंचं स्क्रिप्ट आता पूर्ण लॉक झालेलं आहे.
बर.
किरण यज्ञोपवीतनी ते लिहिलेलं आहे. आता निर्मात्यांशी चर्चा चालू आहे प्रमुख भूमिकेच्या निवडीबद्दल.
बर बर.
ती एकदा तो एकदा म्हणजे प्रॉब्लेम असा नाही, तो प्रश्न एकदा मिटला की त्याचं काम सुरू होईल.
हा. बर.
Script bound script final script ready आहे, जवळपास 10वा 12वा ड्राफ्ट आहे तो.
हा. बर. हा. हा.
आणि पठ्ठे बापूराव रिसर्चमध्ये आहे, कारण प्रचंड काम आहे, त्यामुळे वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या पद्धतीने रिसर्च करतायत.
बर. हो.
काही गद्यावर रिसर्च करतात, काही पद्यावर रिसर्च करतायत, काही लोककलेवर रिसर्च करतायत. ते जे जे मटेरियल आणून देत आहेत ते मी वाचतोय. आमचे मित्र गणेश चंदन शिवे यांच्याशी बऱ्याच चर्चा माझ्या होत आहेत, कारण त्यांचा गाढा अभ्यास आहे या सगळ्या प्रकारात, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा चरविचरण चालू आहे.
बर.
त्यामुळे रिसर्च मोडवर पठ्ठे बापूराव आहे. त्याचं स्क्रिप्टिंग माझ्या मते एक 3 ते 4 महिन्यात त्याचं स्क्रिप्ट लॉक होईल.
बर. ओके.
आबा गायकवाड ते लिहित आहेत.
हा.
आणि मला असं वाटतं निळू फुलेचं शूटिंग संपलं की ताबडतोब पठ्ठे बापूरावची प्रक्रिया चालू होईल.
पठ्ठे बापूराव तूच करणार आहेस, फक्त निळू फुले अजून माहिती नाहीये.
मीच करतोय. नाही, माहीत नाही, मलाही माहीत नाही अजून कोण करेल.
बरं बरं. खूप छान. मला वाटतं की आपण पुन्हा त्याच्याबद्दल गप्पा मारू, पण ज्या सिनेमाच्या निमित्ताने भेटलोय त्याच्यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, आणि यासाठी पुन्हा एकदा मनपूर्वक आभार तारांगणचे आणि मंदार तुझे पण.
अगदी धन्यवाद. अगदी धन्यवाद.